MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे गावच्या मानाच्या काठी व पालखीचे कोरठण गडाकडे प्रस्थान. 450 वर्षांपासून अखंडितपणे चालत आलेली परंपरा बेल्हे गावच्या मानाच्या काठी व पालखीची मुक्ताई मातेच्या मंदिरामध्ये रंगीबेरंगी पताकांनी व मोरपिसांनी सजावट करून मानाची काठी व पालखी आनंदाने व भक्तिभावाने कोरठण गडाकडे जाण्यासाठी सज्ज झाली आहे. सकाळी 10 वाजता सुवासिनींनी काठीला हळद लावून ओटी भरण करून पुष्पहार व वेणी घालून यथोचित पूजा केली. तदनंतर मुक्ताई मातेच्या मंदिरासमोर मोठ्या दिमाखाने व डौलाने मानाच्या काठीला उभी करण्यात आली. मानाच्या काठीच्या पायथ्याशी दिवसभर खंडेरायाच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम होऊन सायंकाळी 5 वाजता महाआरती व तळी भंडार करून महाप्रसाद मानाच्या काठी पालखीला व मुक्ताई देवीला अर्पण करून आलेल्या भाविक भक्तांनी स्वादिष्ट महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी 7 वाजता खंडेरायाच्या मानाच्या काठी व पालखी बेल्हे नगरीला प्रदक्षिणा करून कुंभारवाड्यावर मुक्कामी ठेवण्यात आली. 14 जानेवारी 2025 सुवासिनींच्या हस्ते मानाच्या काठी पालखीची भक्तिभावाने व श्रद्धेने पूजा करून मानाच्या काठी व पालखीचे प्रस्थान देवदर्शनासाठी कोरठण गडाकडे झाले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.